जिल्हा परिषदचे माजी सदस्य प्रतापदादा अभ्यंकर याचा आज वाढदिवस. त्यानिमित्त बाजार समितीत त्याचा वाढदिवसाचा अभिष्टचिंतन सोहळा पार पाडण्यात आला. विशेष सर्वच राजकीय क्षेत्रातले लोक या ठिकाणी प्रामुख्याने हजर होते. एक हसतमुख व्यक्तिमत्व असणारे प्रतापदादा वाढदिवस म्हणजे एक वेगळाच वेगळाच काहीतरी सोहळा असते. त्यानिमित्त या ठिकाणी भव्य असे जे लेकरं आहेत, जे चांगले चांगले पर्सेंटेज पडले, याचा बी या ठिकाणी सत्कार करण्यात आला. राजकीय क्षेत्र, शैक्षणिक क्षेत्र, सहकार क्षेत्रात प्रतापदादाचं बऱ्यापैकी वरद असतं आणि त्यानिमित्त आजचा हा खास कार्यक्रम आपल्या वऱ्हाडी भाषेत Gavran 90वर प्रतापदादाचा वाढदिवस खास Gavran 90वर.
परंतु राजकारणातला प्रामाणिक माणूस, जो शब्द दिला तो शब्द पाळणारा, मित्रत्वातला राजा म्हणून प्रतापरावकडे आम्ही बघतो. स्वमेहनतीने समोर आलेला आणि राजकारणामध्ये स्वतःचं स्थान निर्माण करून सामाजिक क्षेत्र असो, राजकीय क्षेत्र असो, नवे शैक्षणिक क्षेत्र असो किंवा विद्यापीठाचं क्षेत्र असो, कुठेच त्यांनी अपयश बघितलं नाही, हे त्यांची खासियत आहे. आज त्यांनी खंत व्यक्त केली, मला 2 मुलं आहेत, भाऊला 2 मुलं आहेत, एखादी मुलगी असती तर बरं झालं असतं. प्रतापराव, चेहऱ्याने जरी वय वाटत नसलं तरी वय झालं हे लक्षात घ्यायला पाहिजे. उगीच आपलं काहीतरी जन्मदिवसाच्या निमित्तानं बापू इथं बसलेले आहेत, दोन्ही बापू इथं बसलेले आहेत, काहीतरी. पण मित्रांनो, विद्यार्थी मित्रांनो, आपण कोरे सरांसाठी टाळ्या वाजवायला पाहिजे. आपण पाहतो कॅरियर मार्गदर्शनाचं मोठमोठ्या शहरामध्ये मोठमोठ्या इन्स्टिट्यूट आहेत, पंचतारांकित इन्स्टिट्यूट आहेत, संभाजीनगर असेल, पुणे असेल, मुंबई असेल, नागपूर असेल. परंतु अमरावती जिल्ह्यामध्ये ग्रामीण क्षेत्रातल्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन मिळावं म्हणून गेल्या कित्येक वर्षापासून सातत्यानं कोरे सर प्रयत्न करतायत आणि 9,500च्या वर विद्यार्थ्यांनी त्यांनी सरकारी नोकरीमध्ये त्यांनी त्यांच्या मार्गदर्शनामध्ये लावलेलं आहे. म्हणून आपण आता नंबर घेतलाय त्यांचा. माझी आपल्याला कळकळीची विनंती राहील, नंबर फक्त मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवू नका. याच्यापैकी 50% जरी विद्यार्थी विद्यार्थिनीचे फोन त्यांना गेले तर या जन्मदिवसाच्या या कार्यक्रमाचं सार्थक झालं असं सिद्ध होईल. प्रतापराव, तुम्हाला माझ्यातर्फे, माझ्या परिवारातर्फे, बोलत जास्त नाही, बराच वेळ झालेला आहे, नाही तर बोलायला भरपूर आहे, मी पहिलेच म्हटलं, परंतु मी जास्त बोलत नाही. माझ्यातर्फे, माझ्या परिवारातर्फे, भारतीय जनता पक्षातर्फे व भारतीय जनता पक्ष प्रदेश ओबीसी मोर्चातर्फे आपणा जन्मदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. ईश्वर आपल्या ज्या ज्या इच्छा आहेत त्या त्या इच्छा पूर्ण करो अशी प्रभू रामचंद्राच्या चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
कुमारी जुही राहुल गुर्जर. कुमारी आलिया सदफ शेख हबीब. कुमारी आलिया सदफ शेख हबीब. कुमारी मयुरी उमेशरावजी खडके.
जिल्हा परिषद माजी सदस्य प्रतापदादा अभ्यंकर याचा वाढदिवस बाजार समितीत पानराजू लोक किती आले आहेत, तर राजकीय क्षेत्र असो, सहकार क्षेत्र असो, याशिवाय शैक्षणिक क्षेत्र असो, याच्यात विविध क्षेत्रातले लोक या ठिकाणी तुम्ही जर पाहत असाल तर प्रतापदादाले शुभेच्छा देऊन राहिले आहे. विशेष म्हणजे आजच्या दिवशी तर प्रतापदादा वाढदिवस आणि त्याच्यात त्या जे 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 लेकरं 10वी 12वी चांगले टक्के पडले म्हटलं, आमच्या वेळेस माझे टक्केच नाही पडत जात ना, आजकाल तर टक्के इतके पडतात, अरे बापा बापा, 100-100% लेकराला टक्के पडतात. त्या लेकराचा या ठिकाणी सत्कार करण्यात आला. प्रतापदादाचा जर विषय काढला तर प्रतापदादा विगावसारख्या एका छोट्या कुटुंबात, शेतकरी कुटुंबात जन्मलेला माणूस, पण अतोनात मेहनत करू करू या माणसानं राजकीय शैक्षणिक क्षेत्रात आपलं लय मोठं नाव केलं आहे. तुम्ही जर मंचावर पाहत असाल तर जिल्हा परिषदचे माजी सदस्य सुखदेवराव पवार, याशिवाय ॲडव्होकेट आपले जे आहेत ॲडव्होकेट साहेब जे आहेत आणि सर्व क्षेत्रातले लोक, यावले ॲडव्होकेट यावले सर त्या ठिकाणी मला दिसून आले. विविध क्षेत्रातले लोक आज प्रतापदादाले वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायसाठी आले आहेत. येणाऱ्या विधानसभा निवडणुका आणि त्यातल्या त्यात प्रतापदादा वाढदिवस, दर्यापूरसाठी प्रतापदादा नंबर लागते का हे प्रतापदादाला विचारू आपण आता जाऊन. विविध क्षेत्रातले सारे लोक या ठिकाणी प्रतापदादाले शुभेच्छा देतात. सारे शैक्षणिक क्षेत्रातले दिसून आले सारे हजार लोक, सारे शिक्षकच आहेत म्हटलं भाऊ, ते सांगतात चेहरे शिक्षक आहेत म्हणून, कास्तकाराचे चेहरे असे असतात. तर माझ्यासोबत प्रतापदादा आहेत. प्रतापदादा, आजचा वाढदिवस, येणाऱ्या विधानसभा निवडणुका, मला असं माहीत झालं की प्रतापदादा डबल त्याच्या विधानसभा क्षेत्र दर्यापुरात आगेकूच करणार, अशा प्रकारची चर्चा सध्या राजकीय क्षेत्रात येत आहे. तर प्रतापदादा, एक गोष्ट खरी आहे काय?
नाही, बिलकुल खरी नाही आहे. माझं ते कार्यक्षेत्र नाही आहे. माझं कार्यक्षेत्र अचलपूर मतदारसंघ आहे. अचलपूर मतदारसंघ जेव्हा पण राखीव होईल त्यावेळेला मी नक्की लढल.
पक्षाची मदत मला लागेलच त्यावेळेला, माझा हक्क राहील त्यावेळेस पक्षानं मला देव, एवढीच विनंती आहे. बाकी दर्यापूर हे माझं कार्यक्षेत्र नाही आहे, त्याच्यामुळे दर्यापूरमध्ये
तर दादा, आजचा मी पुरा पुरा वाढदिवस पाहिला होता. यावेळेस मला वाढदिवस जसा युनिक वाटला. हे कॉन्सेप्ट म्हणजे तुमचा आहे का, अर्जुनचा आहे का, अजिंक्यचा आहे?
अर्जुन अजिंक्य, अर्जुन अजिंक्य, अर्जुन अजिंक्य कोरे सर.
हा हा बरं, नेमकं काय झालं की आपण जर आपल्या तालुक्यात पाहिलं, शिक्षणात लेकराला 100-100% मार्क पडून आले, पण सरकारी नोकऱ्या लागून नाही राहिल्या. तालुक्यासाठी रोजगार निर्मिती व्हायला पाहिजे का? या कोणाच्या पिल्ले मिले बंद आहे ना.
आता ते नाही, आता हे सर्व खासदार साहेबाचं काम आहे.
हम्म.
खासदार साहेब चांगल्या मताने निवडून आले, त्यांनी आता हे कामं केली पाहिजे.
हम्म.
आम्ही जिल्हा परिषदवाले, नाल्या रस्तेवाले लोक, आमच्याकडे तो काही विषय नाही आहे, पण तुमच्या वतीने आम्ही निवेदन देऊ त्यांना की रोजगार याला भेटला तर हे
हा हा
बोंब बंद आला, बोंब बंद आला, बोंब बंद आलं.
खासदार आमदारांचं काम आहे. स्थानिक आमदारी 15 वर्षापासून आहे.
हा
आता खासदार नवीन दमाचे बळवंतराव वानखडे निवडून आले, तर त्यांनी हे सर्व करावं.
हा.